थंडीच्या दिवसामध्ये गाजराचा सीझन असतो आणि गाजर हे अतिशय पौष्टिक असते, तसेच ते थंडीच्या दिवसामध्ये खूप स्वस्त देखील मिळतात. तर आज आपण ही पौष्टिक अशी गाजरची रेसिपी पाहणार आहोत. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण याचा गाजरचा हलवा बनवणार आहोत. यामध्ये आपण कोणताही शॉर्टकट वगैरे वापरणार नाही, जसे की कुकरमध्ये वगैरे गाजर बनवणे. आपण अगदी पारंपरिक पद्धतीनेच गाजरचा हलवा बनवणार आहोत, कारण शेवटी पारंपरिक म्हणजे पारंपरिकच, त्याची तोड कशालाच नाही. चला तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेले आहेत. आता आपल्याला या गाजरची साल काढून घ्यायची आहे. सर्व गाजरची साल काढून घेऊयात. तर एक किलोपैकी शंभर दोनशे ग्राम तर सालीमध्येच निघून जाते. गाजरची आपण साल काढून घेऊयात. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व गाजर स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर इथे गाजर मी साल काढून तसेच धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे गाजर किसणीच्या मदतीने किसून घेऊयात. तर मीडियम आकाराची जी जाळी आहे त्याने मी ही गाजर किसून घेत आहे. अगदी मऊसूद बारीक असेच आपल्याला किसून घ्यायचे आहेत, यामुळे गाजर पटकन शिजते. बघा, या आकाराचं मी किसून घेतलेले आहे. मीडियम अशा जाळीने मी हे सर्व गाजर किसून घेते. तर इथे बघू शकता सर्व गाजर आपण छान असे बारीक किसून घेतलेले आहेत. हलवा बनवण्यासाठी सीझनमधले लालच गाजर वापरायचे, केशरी गाजर नाही वापरायचे. लाल गाजरचा हलवा छान आणि उत्तम लागतो. आता आपण गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालूयात. तूप छान असं कडकडीत गरम करून घेऊया. तूप वितळलं की यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते तळून घेऊया. तर यामध्ये मी बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत. हे आपण अगदी लालसर असे होईपर्यंत तुपामध्ये तळून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. तर ड्रायफ्रूट छान असे लालसर झाले की ते लगेचच तुपामधून काढून घेऊयात, नाहीतर ते लगेचच करपतात. सर्व ड्रायफ्रूट्स इथे मी काढून घेतलेले आहे. आता याच तुपामध्ये आपण किसून घेतलेले गाजर घालूयात आणि हे गाजर तुपामध्ये छान असे भाजून परतून घेऊया. तर ही जी पद्धत आहे ही आपली अगदी पारंपरिक पद्धत आहे. तुपामध्ये गाजर छान असे भाजून घेतले की हलवा अगदी उत्तम चवीचा होतो. टेस्ट देखील अगदी मस्त बनते आणि भन्नाट लागतो हलवा. तर इथे आपण मीडियम गॅसवरती सर्व गाजर छान असे तुपामध्ये भाजून घेऊयात. दोन ते तीन मिनिट आपल्याला हे असंच परतवून घ्यायचं आहे. तुपामध्ये छान असं भाजून घेतल्यामुळे गाजर पटकन शिजते आणि आपला वेळही वाचतो. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा याच पारंपरिक पद्धतीने बनवलं तर गाजर अगदीच भन्नाट लागतो, चवीला देखील छान लागतो.
तर इथे एक दोन ते तीन मिनिटे आपण हे जे गाजर आहे ते छान असे परतवून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये घालूया दूध. तर हे जे दूध आहे ते फुल क्रीम दूध आहे. तर यामध्ये मी साडेसातशे एम एल दूध घातलेलं आहे. तसेच यावरची मलाई देखील यामध्ये घातलेली आहे. हे सर्व आपण एकजीव असे मिक्स करून घेऊया. फुल क्रीम मिल्क वापरल्यामुळे इथे आपल्याला खवा किंवा मावा टाकायची अजिबातच गरज पडणार नाही. तर हे जे दूध होतं ते मी ऑलरेडी उकळून ठेवलेलं होतं. तर सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही वाढवायची आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आणि एक त्यानंतर उकळी आली की आपल्याला गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आणि मीडियम फ्लेमवरती याच्यावरती ताट झाकून आपण हे गाजर छान असे शिजवून घेऊया. ताट झाकल्यामुळे हे गाजर पटकन शिजतं. तर इथे बऱ्यापैकी यामधले दूध आटलेले आहे आणि गाजर देखील शिजलेलं आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम पुन्हा एकदा हाय ठेवूया, गॅसची फ्लेम वाढवूया आणि हे राहिलेलं दूध आटवून घेऊया.
यामधले संपूर्ण दूध इथे आटलेले आहे, बघू शकता. आता आपण यामध्ये घालूयात साखर. तर मी ते थ्री फोर्थ कप म्हणजेच वाटी साखर घेतलेली आहे. ही साखर आपण यामध्ये टाकून घेऊयात आणि सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया. तुम्ही तुम्हाला जितकं गोड हवं असेल त्यानुसार साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर हे मिश्रण पातळसर असं व्हायला लागतं. साखर विरघळायला लागली की हे मिश्रण जरासं पातळ बनतं. बघू शकता पातळसर झालेलं आहे. गॅस आता फुल गॅस ठेवायचा आहे आणि हे मिश्रण आपण आटवून घेऊया. मिश्रण आटेपर्यंत कंटिन्युअसली याला आपण परतवून घेऊया, जेणेकरून गाजर करपणार नाही. आता यामध्ये टाकूया वेलची पावडर. वेलची पावडर घालून घेऊ आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. सर्व एकजीव असे मिक्स करून घेऊया आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे आटवून घेऊया. कंटिन्युअसली हे मिश्रण परतत राहायचं आहे, जेणेकरून हलवा करपणार नाही. एक तीन ते चार मिनिटे आपण हे असंच परतवून घेऊया. बघू शकता मिश्रण जरा जरा दाटसर असं होत आलेलं आहे. तुम्हाला जर रसरशीत असा हलवा हवा असेल तर या स्थितीला तुम्ही गॅस बंद करू शकता. तर आता बऱ्यापैकी हे मिश्रण आटलेलं आहे. आता आपण यामध्ये सुरुवातीला जे काही तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स होते ते ॲड करूया. सर्व ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. एक ते दोन मिनटं आपण हे असंच जरासं परतवून अजून थोडंसं दाटसर असं मिश्रण बनवून घेऊया. जर तुम्हाला रसरशीत असा हलवा आवडत असेल तर या पद्धतीचं बनवून झालं की गॅस बंद करू शकता. यामध्ये आपण अजिबातच मावा खवा काहीच वापरले नाही तरी देखील हा हलवा अगदी दाणेदार असा होतो, खाताना अगदी भन्नाट आणि मस्त लागतो. कारण आपण यामध्ये फुल क्रीम मिल्क वापरलं होतं, यामुळे ते आटल्यानंतर अधिकच उत्तम आणि चविष्ट असा हलवा तयार होतो.
तर इथे आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि बघू शकता याचा कलर देखील इतका भन्नाट आलेला आहे, दिसायलाही अगदी मस्त आणि परफेक्ट दिसत आहे.
दिसायलाही
बघू शकता अगदी दाणेदार रसरशीत असा आपला हा हलवा तयार झालेला आहे. आता आपण हा एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. बघू शकता हलवा अगदी परफेक्ट आणि रसरशीत दिसतोय. आता आपण याला आणखीन अट्रॅक्टिव्ह बनवण्यासाठी यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. अगदी मस्त आपला भन्नाट आणि झटपट असा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. या पारंपरिक पद्धतीने हलवा नक्की बनवून बघा.
तर ही गाजरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर तुम्ही देखील हा गाजरचा हलवा नक्की बनवून बघा. अगदी अप्रतिम असा झालेला आहे, भन्नाट, याचा स्मेल देखील भन्नाट येत आहे. तसेच याचा कलर तुम्ही बघू शकता जसाच तसा कलर राहिलेला आहे, अजिबातच याचा कलर चेंज झालेला नाही. अगदी मस्त आणि झटपट झालेली आहे ही रेसिपी, नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान अशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.